मी नमिता किचन क्वीन मराठीमध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत करते. आज नवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन आलेला रेसिपी घेऊन आलेले आहे. हॅलो नमस्कार, मी नमिता किचन क्वीन मराठीमध्ये तुम्ही सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत नवीन रेसिपी शेअर करण्यासाठी मी इथे हे स्वीटकॉर्न घेतलेले आहेत. एक स्वीटकॉर्नचं मी कणीस आणलं होतं, ते मी आता पूर्ण सोलून असं धुवून सुकून असं घेतलेले आहेत, पुसून व्यवस्थित हे घेतलेले आहेत काढून. आता मी ह्याची माझ्या ह्याने मी ह्याचं नाव ठेवलेलं आहे की माझ्या ह्यानं नाव ठेवलेलं आहे. जर मी रेसिपी बनवल्यानंतर तुम्ही शेवटपर्यंत बघा, नंतर तुम्ही मला कमेंटमध्ये याचं नाव सांगा की याला मी नाव काय रिलेटेड होतं आहे. मी याला नाव ठेवलेलं आहे cheese mayo sweet corn chaat. Cheese mayo sweet corn chaat. तुम्हाला कसं त्याचं नाव काय तर माहीत असेल तर तुम्ही मला नाव कमेंटमध्ये सांगा. मी माझ्याने ही रेसिपी बनवलेली आहे आणि त्या रेसिपीचं मी माझ्याप्रमाणे मी नाव ठेवलेलं आहे. नक्की याचं मला कमेंटमध्ये नाव सांगा. तर आता आपण तो रेसिपी करूया. हे मी एक वाटी घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी म्हणजे एक मी कणीस होतं ते घेतलेलं असून जसं एक वाटी असं झालेलं आहे प्रमाण. मी एक वाटी ही एक वाटी घेतलेली आहे. आता इथं मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता आपला पॅन गरम झाला, याच्यामध्ये मी आता 2 चमचे घरी बनवलेलं हे तूप घालणार आहे. 2 चमचे घालणार आहे. तर मी तुपाऐवजी बटर घातलं तरी चालेल. मी माझ्याकडे बटर नाही आहे त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये तुपाचा वापर केलेला आहे. आता ह्याच्यावरती हे व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं. आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जे आपले स्वीटकॉर्न आहेत ते घालून घ्यायचे. आणि आता हे मीडियम गॅसवरती व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. छान असं तांबूस रंगावरती ह्याला डाग पडेपर्यंत परतून घ्यायचे. काहीतरी वेगळी अशी मी रेसिपी बनवली आहे. सगळीला बॉईल करून करतात असेल, मी आता हे भाजून करणार आहे. आणि तुपामुळे याला खूप छान टेस्ट येते, त्यासाठी मी तुपावरती करत आहे. बटरवरती केलं तरी खूप छान टेस्ट येते. तर हे छान असं तांबूस रंग होईपर्यंत परतून घ्यायचं. तर परतून घेते, तुम्हाला मी दाखवते. छान असं तांबूस रंगावरती आलेलं आहे. त्याच्यामध्ये 60 घालणार आहे, लसूण घातलेला आहे.
आणि छोटा लहान छोटा लहान चमचा मी जिरं घातलेलं आहे. हे व्यवस्थित हे पण आता थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे गरममध्येच आपलं जिरं पण छान फुलतं आहे आणि लसूण पण छान अशी तांबूस होते. तर मी गॅस बंद करते. बघू शकता किती आपलं छान असं तांबूस रंगावरती स्वीट कॉर्न भाजून झालेले आहेत. आता हे मी एक डिशमध्ये काढून घेते. काढून घेतो व्यवस्थित. हे मी सगळं काढून घेतले. आता हे मी बाजूला काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मसाले घालूया. थोडं तिखट मी लहान मुलांना केलेलं आहे, म्हणजे लहान मुलं आहे त्याच्यामुळे मी थोडंसं तिखट घालत आहे. एक थोडं म्हणजे लहान अर्धापेक्षा पण कमी प्रमाणे मीठ, तर एक चिमूटभर मी गरम मसाला घालत आहे, फक्त चिमूटभर घालत आहे. आणि ह्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा रेड चिली सॉस, तर अर्धा चमचा रेड चिली सॉस, एक मोठा चमचा मी याच्यामध्ये मायोनीज घालत आहे. एक मोठा चमचा घातलेला आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करायचं, मस्तच लागते हे. ट्राय करून बघा. जास्त मस्त चीजी होण्यासाठी त्यानंतर मी एक क्यूब आहे माझ्याकडं चीजची, ती मी मॅश केलेली आहे, ती याच्यामध्ये घालून घेते. मी असं हे मॅश करून घेतलेलं आहे चीज, तर हे याच्यामध्ये चीज घालते, परत मिक्स करते. लहान मुलांसाठी त्याच्यामुळे मी कमी तिखट घातलेलं आहे, कारण कमी गरम मसाला, रेड चिली सॉस घातलेला आहे. जर तुम्ही मोठ्यांसाठी करत असाल तर जास्त घातला तर चालेल. आणि उन्हाळ्यात सुट्ट्या याच्यामुळे मुलांना काहीतरी चार टी टाईमला काहीतरी चटपटी पाहिजे असते, बाहेरचं देण्यापेक्षा हेल्दी आपण घरीच कधीतरी चीज खाल्लं तरी काही हरकत नाही. त्याच्यामुळे मी आज चीज पण घातलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, तर ह्याच्यात कोथिंबीर घालायची, मिक्स करायचं. आता खाण्यासाठी आपलं हे तयार झालेलं आहे. तर मी डिशमध्ये काढून घेते.
मी काढून घेते. आपलं मस्त असं चीज मायो स्वीट कॉर्न चाट बनवून तयार झालेलं आहे मस्त असं. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त असं चीज मायोनी स्वीट कॉर्न चाट बनवून तयार झालेलं आहे. खूप छान टेस्टी अशी रेसिपी आहे. वेगळी अशी बनवून तयार भेटूया, तोपर्यंत thank you.